अडकूर येथे बलभीम ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे उद्घाटन उत्साहात. सहकार हा ग्रामीण विकासाचा पाया, माजी आमदार राजेश पाटील, अभयदादा देसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला सोहळा.
चंदगड तालुक्यातील अडकूर इथं नव्याने स्थापन झालेल्या दी बलभीम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित अडकूर या संस्थेच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी माजी आमदार राजेश नरसिंहराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाचा पाया सहकारावरच उभा आहे. आजही ग्रामीण भारताच्या प्रगतीसाठी सहकारच खरी गुरुकिल्ली आहे, असं प्रतिपादन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान युवा नेते अभयदादा देसाई यांनी भूषवलं. माजी आमदार पाटील पुढे म्हणाले, महाराष्ट्राला सहकाराचा समृद्ध वारसा लाभलाय. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, बाळासाहेब देसाई, तात्यासाहेब कोरे, शरद पवार, सदाशिव मंडलिक, माजी आमदार नरसिंगराव पाटील यांच्यासारख्या दिग्गजांनी सहकाराच्या माध्यमातून ग्रामीण भागात रोजगार निर्मिती आणि उद्योग विकास घडवला. आजच्या पिढीतील सहकारी कार्यकर्त्यांनी हा वारसा जपला पाहिजे. सहकारी संस्थांचा कारभार पारदर्शक, प्रामाणिक आणि लोकाभिमुख असावा. दी बलभीम पतसंस्था ही ग्रामीण विकासाचा आदर्श ठरेल असा मला पूर्ण विश्वास आहे. संस्थेचा मुख्य प्रवर्तक प्राध्यापक डॉक्टर टी ए कांबळे यांनी प्रास्ताविकात सांगितलं की अडकूर आणि परिसरातील शेतकरी, कामगार, महिला आणि युवक यांना आर्थिक स्वावलंबन देण्यासाठी आणि ग्रामविकासाला गती देण्यासाठी ही पतसंस्था स्थापन केली आहे. सहकार हा केवळ आर्थिक व्यवहार नसून सामाजिक एकता आणि जबाबदारीचं प्रतीक आहे. सदस्यांच्या निष्ठा आणि सहभागामुळे ही संस्था ग्रामीण जीवनमान उंचवण्याचं कार्य करेल. अध्यक्षीय भाषणात युवा नेते अभयदादा देसाई म्हणाले, सदस्यांचा सहभाग, पारदर्शक कारभार आणि सामाजिक उद्देश पाहता दी बलभीम पतसंस्था निश्चितच यशाच्या शिखरावर पोहोचेल. ग्रामस्थांच्या सहकार भावामुळे ही संस्था पंचक्रोशीतील अग्रगण्य संस्था बनेल. या सोहळ्याच्या निमित्ताने अडकूर येथील ग्रामदैवत श्री देव रवळनाथ मंदिराच्या प्रांगणात दहा लाख रुपये खर्चून करण्यात आलेल्या पेविंग ब्लॉकसह सुशोभीकरणाचे लोकार्पणही माजी आमदार पाटील यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप भेकणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संचालक संजय पाटले यांनी केलं. या सोहळ्यात संस्थेचे सर्व संचालक, सल्लागार मंडळाचे सदस्य, सरपंच सचिन गुरव, उपसरपंच उज्ज्वला देसाई तसंच पंचक्रोशीतून आलेले अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. ग्रामीण विकासाच्या प्रवासात सहकार हा भक्कम पाया असल्याचा संदेश या सोहळ्यातून पुन्हा अधोरेखित झाला आणि दी बलभीम पतसंस्थेकडून भविष्यातील प्रगतीबाबत ग्रामस्थांच्या मनात दृढ विश्वास निर्माण झाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.